स्थानिक आमदार Namita Mundada कामं केली की नाही मतदारसंघात?
काम इथून माग केलेले दिसले नाही ते, पण या पंधरा दिवसामध्ये जरा उद्घाटनाचा असा ती वर्ष होत चालू आहे.
हा.
लोकांचे काय आठ दिवसाखाली एक स्टेटस होते की ताईंच्या अथक प्रयत्नांनी सेंट्रल जेल अंबाजोगाईमध्ये.
हा. हा.
मग त्याच्यातून अर्थ असाच निघाला की इथं जर मर्डर केला माणसानं तर त्याला बीडला न्यायची गरज नाही, तो अंबाजोगाईत राहणार. एवढी सोय केली फक्त आमदारांनी, दुसरी कुठली सोय भेटना.
कुणाच्या बहिणी कोणत्या बाई भीक मागा लागल्या, यंग बाईला पैसे, म्हातारीला ऐका ना, शेतकऱ्याला पैसे पैसे दिले. अहो भिका द्यायला तुम्ही धान देऊ नका, होय धान धर्म करू नका. सोयाबीनला शेतकऱ्याला हजार मध्ये सोयाबीनला दहा हजार भाव द्या की.
करायचं शंभर टक्के मतदान करायचं.
कोणाला करायचं?
आपल्या ह्या लाडक्या भावाला.
लाडक्या भावाला कोण लाडका?
हा, आपला लाडका भाव मोदी.
पोरगी बी पैसे बी शेतबाडी सगळं या.
सगळं सरकारने द्यावं तुम्हाला, पोरगी बी द्यावं, पैसे बी द्यावं, लग्न बी करून द्यावं.
हा, मग
तू काय करतो मग? नुसतं जगतो का?
आपलं फुलेश्वर मंदिराचा असू द्या, रामलेश्वरचा असू द्या, पुन्हा ते आसनीचं मंदिर महादेवाचं आहे का तिथला विकास असू द्या, हे सर्व कामं त्यांनी आणलेले आहेत. आणि त्यांचं सगळ्यात जास्त केज मतदारसंघामध्ये आतापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये जास्त निधी आणला असेल तर नमिताईनच आणलेला आहे.
कोणत्या आमदाराची बायको गेली हो, चक्कीमध्ये? तुम्हाला किती भीक मागायला लोक होई, ही भीक मागा लोक गोळ्या घालून बाहेर बरी.
इलेक्शन आलं की काम करू नका तुम्ही.
असं आहे का?
इलेक्शन यायच्या आधी काम करा ना तुम्ही. चार वर्ष काय केले तुम्ही काम?
आज आपण आहोत केज मतदारसंघात. केजच्या आमदार आहेत भाजपच्या Namita Mundada. तर Namita Mundada यांनी पाच वर्षात कामं केलीत नाही केलीत याचा सविस्तर आढावा आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्याचा चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका आणि पाहत राहा चौथा स्तंभ. इथं काही मंडळी थांबली, त्यांना आपण विचार. काय वाटतं सर, भाजपच्या ज्या आमदार आहेत Namita Mundada यांनी त्यांचे पाच वर्ष पूर्ण झाले, मतदारसंघात त्यांनी कामं केलीत का?
आहेत कामं केले.
काय एखादं काम सांगू शकता?
काम काय रोडचे हे ते असेच केलेले.
केली का? परत निवडून येते?
चांगले आमदार. हा,
पण निवडून येते का परत एकदा?
निवडून आता जरांगे पाटलामुळे आता काय होतं काय माहिती.
काय वाटतं, लोकसभेला जरांगे फॅक्टर चालला, विधानसभेला चालणार?
चालणार.
फटका बसल?
बसल ना.
कारण मागच्या वेळेस ज्या रनिंग आमदार, सिटिंग आमदार होते त्यांना डावलून ह्यांना तिकीट दिलं चालतं. तर त्या काय वाटतं, त्या त्याही उभं राहणार आहेत, अपक्ष राहते, कोणाकडे राहते आणि जे राष्ट्रवादी कोणी बी साठे आहेत, काय वाटतं तिरंगी लढत होईल?
उमेदवार कुणी बी असो, भाजपच्या विरोधातच राहणार ना मराठा पूर्ण.
हा. हा, फटका बसणार?
फटका बसणार शंभर टक्के.
धोका आहे त्यांना यावेळेस म्हणा. पण लाडक्या बहिणीचे पैसे आले का नाही?
आले.
किती भेटले?
पंधराशे रुपये.
काय वाटतं मग, पैसे भेटले मग मतदान करायचं का ज्यांनी दिले त्याला?
हा, करायचे ना.
करायचं.
मतदान करायचं, शंभर टक्के मतदान करायचं.
कोणाला करायचं?
आपल्या ह्या लाडक्या भावाला.
लाडक्या भावाला. कोण लाडका भाऊ?
हा, आपला लाडका भाव मोदी.
कोण? मोदीच नाही स्कीम दिली, शिंदे साहेब दिली स्कीम आहे.
शिंदे साहेबांना मोदी ते एकच आहे.
हो, एकच आहे.
हा.
काय वाटतं तिथल्या ज्या तुमच्या स्थानिक आमदार आहेत Namita Mundada यांचे पाच
काही झालं, जीव गेला तरी तिथंच मतदान करणार.
कसं आहे का? Namita Mundada येतील का परत निवडून?
हा. हम्म?
तिथल्या ज्या आमदार आहेत Namita Mundada येतील का निवडून?
हा.
काम केली का त्यांनी मतदारसंघात?
करणार, काही झालं तरी करणार आम्ही ते मतदानाला तर इसरणारच नाही.
का का एवढं का खुश व्हायला तुम्ही? असं का केलं तुमचं त्यांनी?
मग लय मग
का एवढं का खुश आहे तुम्ही? का काय बोलले?
पैसा भेटले ना.
पैसा भेटला ना, पैसा पैसा बी नाही देऊ द्या तरी आपला हात वाहत नाही दुसरीकडे.
हा, का का असं का म्हणजे एवढं का?
नाही वाहत. आ- असं का म्हणून नाही, मी तर सांगते तुम्हाला.
हा हा
आपलं ते मुंडे साहेब होते, मुंडे साहेब होते तेव्हा आता आपलं किती त्यांनी केलं असतं काय ते आपल्याला ठेवाय आता.
हा हा
मग आपण त्यांनाच मतदान करायचं.
असं आहे का? काकू, तुम्ही काय म्हणता?
हा.
तुम्ही काय म्हणता?
बोला.
आम्ही बी त्यांनाच मतदान करायचे.
तुमचं काय म्हणता? कोणाला मतदान करायचं?
आपल्याला नाम तो माहित नाही हो मॅडम, येते आमचं.
हा, Namita Mundada जे आहेत अं, त्यांनी कामं केली का नाही?
हा हा, केले ना.
एखादं काम माहिती आहे का त्यांचं?
ऐसे तर काही माहित नाही आम्हाला. आमच्या जर केले काम चांगलेच केले.
पैसे आले का अकाउंटला?
हा, कोणला पैसा पडले
पण लोक म्हणाले पैसे आले पण महागाई वाढली म्हणजे तेलाचे भाव वाढले, हे वाढले, ते वाढले.
नाही ना. काही बी मानते, काही ऐसा भाव बढ़ले नाही. कैसे पिरियड बघून भाव बढ़तेच रहते ना भैया. पाऊस पाणी मध्ये भाव बढ़णार, कम होणारच ना. आम्हाला जास्ती मराठी बोलायला येत नाही.
काय वाटतं तुम्हाला? आणि कसे बोला, हिंदीत बोला तुम्ही, हिंदी बोला. तुम्हाला काय वाटते, हे चॉकलेट आहे का इलेक्शन पर्यंत का परत भेटणार
का माहित नाही भैया आता.
का फक्त तुम्हाला मत घेऊन तर द्याल पैसे?
त्यांना आता उमलून उमलून सांगा म्हणजे त्याचा हे कर.
आता
तुमको क्या लगता, खाली वोट डाले तक पैसे मिलने वाले या बाद में मिलने वाले?
बाद में भी मिलेंगे ना, ऐसा थोड़ी उन्होंने करे तो महिला के लिए कुछ नहीं तो कुछ अच्छा सोचे रहेंगे ना.
तो ये ठीक है क्या, डेढ़ हजार रुपये देना, ये फ्री का खाना, लोगों को आदत लग रही
ऐसा तो आदत लगना नहीं चाहिए महिला को, मगर कष्ट करके खाना अच्छा है. मगर उन्होंने हमारे लिए कुछ सोच रहे तो अच्छे के लिए सोचे रहेंगे ना.
है, ऐसा क्या?
हाँ.
ठीक, शुक्रिया. बट जरांगे फॅक्टर काय मत आहे आपलं?
नंबर एक आहे सध्या.
काय वाटतं, फटका बसला का मतदारसंघात जरांगे फॅक्टरचा?
हा, ओकेच.
निवडून येते का जरांगेचे उमेदवार?
कोण? हा, एकशे एक टक्का.
लोक म्हणाले जरांगे साहेब महायुतीचं काम करायला म्हणे, महाविकास आघाडीचं काम करायला म्हणे, त्यांचे एजंट असं म्हणले लोक.
काही म्हणजे लोकायला काय आहे, तीन चाक्याचं सरकार काय करायलंय? फालतू सोयाबीनला भाव, आज बा- पाऊस पडला, अनुदान नाही शेतकऱ्याला, काय नाही.
हम्म. हम्म.
सरकारच करायलंय आता फक्त काँग्रेस.
हा, काँग्रेसशिवाय पर्याय नाही का?
काँग्रेस हा, बस.
लाडक्या बहिणीचा काहीच उपयोग होणार नाही.
का
ऍक्च्युअली जर झाला तर फक्त आरक्षण जर भेटलं तरच फायदा आहे.
असं का?
आरक्षणाशिवाय पर्यायच नाही.
असं आहे का?
पाटील आहे तरच आपण आहोत.
असं आहे का?
लाडक्या बहिणीचं काय तर चार दिवस आहे, उद्या बंद पडणारच आहे.
असं आहे का? जसं लोकसभेला फटका बसला, विधानसभेला बसणार का?
शंभर टक्के बसणार साहेब, विशेष नाही त्यात.
इथल्या स्थानिक आमदार Namita Mundada यांचे पाच वर्ष पुढे मतदारसंघात त्यांनी कामं केलीत का नाही?
कामाचं तंत्रज्ञान माहिती आहे आता तुम्हाला माहिती आहे, कामं त्यांनी केले का नाही ते.
नाही, मी इथला नाही, मला नाही माहित काय. तुम्ही सांगा कामं केली का नाही?
कुठेच कामं झालेलं नाही.
असं आहे का? लोक
माझ्या वैयक्तिक मत आता कुठेच कामं झाले नाही, काहीच नाही करू शकत. आता तर कुठं काम येतं?
असं आहे का?
अहो आम्हाला पंचवीस वर्षापासून त्या बुटीनाचं क्षेत्र आम हे पाणी मंजूर नाही आता अजून, तलाव सुरू नाही,
असं आहे का? कामं नाही केली परत निवडून येते का नाही?
शक्यच नाही. जरांगे पाटलाचा उमेदवार असेल तरच येणार,
असं आहे का? आणि इथल्या ज्या स्थानिक आमदार आहेत ते निवडून येतील का नाही?
शक्यच नाही, कोणीच नाही.
नाही. कोण आहे दुसरा मग तुमच्या हिशोबाने?
जरांगे पाटील द्यायचे तोच पर्याय.
ओके. काय नाव सर आपलं?
हम्म, नामदेव सांगळे.
काय वाटतं, इथल्या स्थानिक आमदार Namita Mundada कामं केली की नाही मतदारसंघात?
काम अं, इथून माग केलेले दिसले नाही ते, पण या पंधरा दिवसामध्ये जरा उद्घाटनाचा असा ही वर्षावत चालू आहे, वर्षावत चालू आहे.
हा, वर्षावर चालू आहे, इलेक्शन आहे म्हणून का?
हो, तसंच म्हणायचं मग आता.
वर्षाव म्हणजे नेमकं कसं काय?
सारखेच दिसायला लागलेत ना उद्घाटन केलेले इकडले.
असं आहे का? चार चार वर्ष दिसले तर होतं नाही?
नाही, एवढे नाहीत दिसले.
मागील पाच वर्ष दिसलं का नाही मतदारसंघात त्या
हो, दिसल्या कधी मध्ये कधी मध्ये दिसायच्या.
काम?
कामं बी झाले, अं, म्हणजे एवढे बी नाही, शंभर टक्के शंभर टक्के नाही झालेले, पण जे कामापुरते झाले तर काय करते ना,
परत निवडून हा, काय वाटतंय, येते का परत एकदा निवडून?
अं, येते ना.
येते का?
हो.
कामं केले म्हणाले, नाही म्हणाले, मग येते म्हणाले, चालू का डोक्यात?
नाही नाही, ते येणार शंभर टक्के, कारण काम त्यांनी केलेत पण कधी
येणार म्हणाले निवडून, येते म्हणाले, कामं केली हा.
शक्यच नाही. अहो सर, आता चार दिवसात उद्घाटन करून का उपयोग आहे?
हा.
बाकीचे पाच वर्षात गेले ना असेच.
असं आहे का? बघा, ते काय म्हणाले, कामच केले नाही म्हणे, तुम्ही म्हणाले काम.
नाही नाही, काम केले.
दावा तुम्ही कुठे केले सांगा, कुठला तुम्ही प्रोजेक्ट कुठला?
सांगा ते, सांगा, त्यांचं उत्तर द्या.
बघा की सिटीमध्ये फिरून तुम्ही.
तर त्यांचं उत्तर द्या की तुम्ही प्रॉपर.
तुम्ही सांगा कुठला प्रोजेक्ट करणार इथं तुम्ही कुठे डेव्हलप काय केलं सांगा.
हा.
एक बी सांगा वस्तू अशी की आपल्या अंबड तालुक्यामध्ये असं केलेलं दावा.
नाही नाही, दिसते रस्ते बघा तुम्ही फिरून बघा ना रस्ते.
रस्ते तर हे पूर्ण महाराष्ट्र चालू आहेत.
असेल पण येतील ते निवडून.
असं आहे का? बघा, इथं म्हणाले की निवडून.
शक्यच नाही, वैयक्तिक आमचं मतच नाही.
हा.
त्यांनी कुठलाही बी एक प्रोजेक्ट डेव्हलप केला दावा.
प्रोजेक्ट दाखवा ना तुम्ही, ते स्थानिक आहे तुम्ही, मला विचारा, मी स्थानिक नाही, सांगा तुम्ही कोणतं काम केलं त्यांनी.
आता काम तुम्हाला दिसत नाहीत का?
मला का दिसणार, मी इथला थोडी राव, मला का दिसणार?
आता- अहो रस्त्याचे काम आता आमच्या ग्रामीण भागामध्ये अहो, एक मिनिट, ऐका, ऐका, एक मिनिट सांगा.
मी इथून आलो, अर्धा किलोमीटर आता मला काय घंटा कळला?
अंबाजोगाई तालुक्यामध्ये एक बी गाव असं दावा की त्यांनी त्या गावात जाऊन स्वतः वैयक्तिक काही प्रोजेक्ट केला दावा, कुठलाही दावा.
हा.
आता एक मिनिट तुम्हाला मी सांगतो. आता ग्रामीण भागामध्ये, सिटीतलं, आता मी सिटीमध्ये जास्त नसतो, मी ग्रामीण भागमध्ये आमचा येतो नांदूर फाटा गाव येतं.
मला सिटी विचारायला तुम्ही तुम्ही असं इथं राहून
ऐका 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 ऐका, आपलं गाव येतं नांदूर फाटा, दाहुदेचवाडी म्हणून, आणि ते केज अंबाजोगाई मतदारसंघामध्ये येतं.
हा. हा. हा.
अं, आमच्या इकडे ताईचं काम चांगलं आहे. आता इथं तुम्हाला कसं वाटतं ते नाही सांगता येणार.
त्यांच्या गावात काम केले म्हणे, तुमच्या शहरात काम केलं नाही वाटतं मग त्यांनी.
नाही, देव जाण, त्यांना माहिती आहे आता वैयक्तिक.
आता जर अं, तुम्हाला सांगतो, काकानी काकाचे का- काका असतात ना त्यांचे, आपले सासरे आहेत ना, त्यांनी पण चांगले, म्हणजे आमच्याकडे सारखीच असतात ते.
हा. असं आहे का?
हा.
इकडे बस बरोबर आहे. तू बस इथं. काय नाव आपलं सर?
अंशुमन गोगरे.
तुम्ही शूटिंग करू लागले, तुम्हाला काय वाटते इथल्या ज्या स्थानिक आमदार आहेत Namita Mundada यांनी कामं केलीत का नाही केली, प्रामाणिक मत सांगायचं. आपण सामान्य नागरिक
कामाचं जर बघितलं आता मला पाच वर्ष अंबाजोगाईमध्ये झालेत.
हा.
पाच वर्षामध्ये मी पहिल्यांदा हा रस्ता बनताना बघतोय.
हा.
त्यानंतर अं, दुसरं जर बोलायचं झालं तर ताईनं इथं सेंट्रल जेलचा काहीतरी एक अं, हे आणलंय, काय म्हणतो जेल बनवली लोकांसाठी, म्हणजे इथचा गुन्हेगार इथंच राहाव, त्यांना बीडला पाठवायची गरज नाही, इथचा गुन्हेगार इथंच राहिला पाहिजे, ह्यालाच विकास म्हटला जाईल.
जेल बनवली का लोकांसाठी? असं आहे का?
लोकांचे एका आठ दिवसाखाली एक स्टेटस होते की ताईंच्या अथक प्रयत्नांनी सेंट्रल जेल अंबाजोगाईमध्ये.
हा हा
मग त्याच्यातून अर्थ असाच निघाला की इथं जर मर्डर केला माणसानं तर त्याला बीडला न्यायची गरज नाही, तो अंबाजोगाईतच राहणार. एवढी सोय केली फक्त आमदारांनी, दुसरी कुठली सोय भेट ना.
का? मग ते गुन्हेगारासाठी सोय झाली बा.
गुन्हेगारासाठी चांगली सोय झाली. दुसरं म्हणजे गुन्हेगाराला इथं आळा बसत नाहीये, हे पहिली गोष्ट.
सामान्य पर-
परळी आणि अंबाजोगाईमध्ये जो फरक आपण दहा वर्ष आधी बघायचो, आज परळी आणि अंबाजोगाई एकाच लेवलला येऊन टेकलेली आहे गुन्हेगारी.
असं आहे का? इथे गुन्हेगारी प्रमाण वाढले का?
वाढलेलं आहे. नॉर्मल लोकांचं इथं काही नाहीये.
असं आहे का?
जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना इथं चालना चांगल्या प्रमाण मिळते, हे माझं वैयक्तिक मत.
लोकसभेत जरांगे फॅक्टर विधानसभेत चालणार का?
जरांगे पाटलांचं मनाचं गेलं तर जरांगे पाटलांनी जे प्रयत्न चालू आहे मराठा आरक्षणासाठी, ते एका लेवलपर्यंत असं कुठंतरी वाटत होतं की भेटतील म्हणून बा मराठ्यांना आरक्षण मिळेल, पण आता का जी परिस्थिती बघू लागलोय की आपण एका लेवल पर्यंत ते आस माणसांना लागते, आस संपली की जरांगे पाटील उठून आपल्या घरी जाते, त्याच्यावर काही नाही.
हा. हा. मोबाईल हा. असं आहे का? भाजपचे आमदार Namita Mundada पाच वर्ष पूर्ण झाले. मतदारसंघात त्यांनी कामं केलीत का नाही?
अं, आतापर्यंत जेवढा विकास झाला नाही तेवढा विकास हा या मतदारसंघामध्ये झालाय आणि निमित्तानेच केलेला आहे विकास जास्त.
असं आहे का?
हा.
त्याच्या आधी जे आमदार होते चौदाला भाजपचे आमदार होते.
त्याच्या अगोदरच्या एवढं काहीच नाही झालं, अजिबात झालं नाही.
असं आहे का?
नाही, आता निमित्तानं सगळ्यात जास्त जवळजवळ आतापर्यंत रेकॉर्ड ब्रेक काम आणलीत मतदारसंघामध्ये.
हा.
अं, जे जुने कामं जे आहेत, अं, जुने कामं उदाहरणामध्ये मग उग- आपलं फुलेश्वर मंदिराचा असू द्या, रामलेश्वरचा असू द्या, पुन्हा ते प- प- आसनीचं मंदिर महादेवाचं आहे का तिथ- तिथला विकास असू द्या, हे सर्व कामं त्यांनी आणलेले आहेत.
हा. हा. हा.
आणि त्यांचं सगळ्यात जास्त केज मतदारसंघामध्ये आतापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये जास्त निधी आणला असेल तर निमित्तानेच आणलेला आहे.
असं आहे का? असं आहे का?
हा.
तर ताई येतात परत निवडून?
श- एकशे एक टक्का येतील, शंभर टक्के.
मला भाजप ताई. तर तुम्हाला काय वाटतं, जरांगे फॅक्टरचा इफेक्ट पडणार काय?
आहे, केज मतदारसंघ राखीव असल्यामुळे तेवढा फ- फरक पडणार नाही, कारण थोडाफार पडेल पण हा, महिला राखीव असल्यामुळं, हा, महिला राखीव आहे आणि स्त्री राखीव असल्यामुळे तेवढा पडणार नाही इथं फरक तेवढा.
हा. कोणाला राखीव आहे? महिला राखीव. लाडक्या बहिणीबद्दल काय मत आहे?
लाडके बहिणीची एक उत्तम प्रकारे श- भाजप शासनाने केलेली आहे, ते चांगलं आहे.
चांगले का फुकट खायची सवय?
कसं आहे आता माहिती आहे का, हे काहीतरी एक नवीन काहीतरी उपक्रम करावा या शासनानं
बाकी दुसरे भाव वाढवले की लोक ओढाले शेतकरी.
कसं कसं असतंय माहिती आहे का, सगळीच महागाई वाढलेली आहे, त्याच्यामुळे ते शेतकऱ्याचे अं, उत्पन्नाचे भाव वाढले.
हा. बरं, तुम्हाला काय वाटते ओव्हरऑल इन जनरल सांगा, इथं पहिले बी लेडीज होते आमदार ठोंबरे या बी हे, तुम्हाला काय वाटतं दोघांमध्ये फाईट कोण देणार स्ट्रॉंग?
हा, निमित्त नाही.
नमित नाही.
हो, शंभर टक्के, एकशे एक टक्का.
म्हणजे नमित नाही देणार. चालेल, thank you.
तर काम तर चालू आहेत पण कसा विषय माहिती आहे का, इलेक्शन आलं की काम करू नका तुम्ही.
एखादा- असं आहे का?
इलेक्शन यायच्या आधी काम करा ना तुम्ही.
इलेक्शन काम करतात का?
हा, मग काय माहिती आहे आता इलेक्शन चार वर्ष काय केले तुम्ही काम?
तुम्हाला तुम्ही ते तुम्ही विचारलं लेखाजोखा काम केली का
चार वर्ष काहीच केलं नाही. आता काम करायला भरपूर काम चालू आहेत तुमचे, नाले चालू आहेत, रस्ते चालू आहेत, याच्या आधी दिसलाच नाहीत तुम्ही.
याच्या आधी असं आहे का?
मग आमदार आमदार दिसले नाही इथले स्थानिक आणि कोण.
कोण नाही दिसले? असं आहे का?
पण इलेक्शन यायच्या पुढे पुढे ते काम केलं काय पाहिजे.
तर म्हणून
आमदार साहेब साठे साहेब माझे आमदार शंभर टक्के हा, ते निवडून येणार.
देते का फाईट? देते का निवडून?
आम्हाला त्यांचं काम माहित आहे, त्यांची तळमळ माहित आहे आम्हाला, किती काम करतात, किती तळमळ करतात साठे साहेब, क- लोकांसाठी तळमळ करतात, भरपूर तळमळ आहे त्यांची.
काय वाटतंय साठे साहेब तिकीट भेटणार काय?
भेटेल ना.
मला ते अं, आपल्या ज्या आमदार आहेत महिला आमच्या मागच्या ठोंबरे त्या अपक्ष उभं राहणार म्हणे, काय वाटतं?
ठोंबरे अपक्ष राहते ना उभा अक्ष
ते दोघा तिघा खिचडीमध्ये फटका बसता कोण निवडून तिसऱ्यामध्ये?
नाही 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 बसणार, दोनच कॉम्पिटिशन होणार इथं.
कोण?
एक तर अं, आमदार साहेब आपले सर म्हणजे चालूचे आमदार ताई, नाही तर साठे साहेब, दोन्ही पैकी एकच.
हा. साठे साहेब काम बोलतोय का?
हा, काम आहे त्यांचं.
येणार निवडून साठे साहेब?
हो.
काय रे बोल ना, काय झालं?
बोलायचं?
काय बोलायचं?
लाडका बहीण योजनेवर काय मत आहे? लाडकी बहीण चालू केली, तुमच्यासाठी काय पाहिजे? लाडका भाऊ, लाडका भाऊ
काहीच नाही बाबा, लाडका जावं ते करा आम्हाला.
डायरेक्ट तुम्हाला जावे करायचं का लोकांना?
हा, असं मग, हा. पोरगी बी नाही रे, पैसे बी.
मग सांग काय काय म्हणला?
पोरगी बी, पैसे बी, शेतबाडी सगळं एकदा.
सगळं सरकारने द्यावं तुम्हाला, पोरगी बी द्यावं, पैसे बी द्यावं, लग्न बी करून द्यावं.
हा, मग. हा, मग
तू काय करतो मग? नुसतं जगतो का?
हा, मी नुसतं लग्न झालं पुन्हा सगळं.
हा? मस्त भारी आहे बाबा.
हा. मग लाडका भाऊ चालू करा, दे ना हजार रुपये टाका म्हणा.
हा? काय?
डायरेक्ट जावईच करा, राहू द्या.
हे यांच्या मागण्या आहेत की मुख्यमंत्री साहेबांनी यांच्या मागण्या लक्ष घेणं, लाडका जावई योजना चालू करून द्या म्हणे.
हा, जावई करा आम्हाला.
हा हा, नुसतं जगतो आरामात तू.
हा, आरामात जगायचं.
हा, काय खरं नाही बाबा, काय खरं नाही.
नंबर एक.
आणि इथल्या आमदारांनी काम केले की नाही मतदारसंघात?
कशाचं काम? कोणते आमदार आहे सांगा बरं, काय काम केलं?
Namita Mundada यांनी काम केली का नाही?
नाही केले आम्हाला. म्हणजे ग्राउंड करून देतो गावात, करून दिलं नाही.
असं आहे का?
हा, आर्मी भरती करणार पोराला.
दिलं नाही ग्राउंड करून?
नाही दिलं करून.
बाप.
अं, नमिता मुंदडाचा प- म्हणजे खूप काम आहे त्यांचे कामाच्या बाबतीत.
एका एखादं काम म्हणजे आपण सामान्याला काय काम दिसलं तर आपण सांगतो हा हे काम आहे बाबा केले.
हो. मी म- म्हणजे मी अनुभवलेले प्रसंग सांगतो तुम्हाला. आत्ताच नेमकं गणपती पिरियडमध्ये त्यांनी सामाजिक हिताचे बरेच कार्यक्रम आयोजित केले होते आणि इतर काही अडीअडचणीला आता त्यांच्या घरातले काकाजी ज्येष्ठ म्हणजे त्यांचे अं, सासरे अं, खूप ऍक्टिव्ह असतात आणि गावातल्या इतर खेडेगावामध्ये कोणी अडचणीत असेल तर त्यांच्यासाठी रात्रीच्या एक दोन कोणत्याही टायमाला एनी टाइम मदतीसाठी धावतात.
हम्म. हा. हम्म. बरं, जसं लोकसभा जरांगे फॅक्टर चालला, विधानसभेला चालणार का?
अं, विधानसभेला जरांगे पॅटर्न का नाही, असं मला तर वाटत नाही. नाही कारण का सांगतो ना त्याचं उत्तर.
का?
लोक सुशिक्षित वर्ग समजून सांगेल की खरं काय आज गरज आहे अं, समाजामध्ये.
ओके ओके
जातीपातीचं राजकारण करून अं, हा समाजाचा विकास होणार नाही.
ओके
अं, शेवटी जात ही मोठी नाही, शेवटी माणुसकी मोठी. मी तसा धनगराच आहे.
हा.
आता तुम्हाला सांगायला काय, आता मी कोणत्याही पक्षाचा काय बांधील नाही.
बरोबर.
अं, असं विशिष्ट जातीवर राजकारण कोणतंही नसावं, समाज हितासाठी ते घातक आहे.
तुम्हाला लोकसभेला मराठा ओबीसी झाला तसं.
कारण जरांगे पॅटर्न का चालणार नाही त्याचं कारण सांगतो. आज त्यांचेच आमदार, कारण त्यांची भाषा, आता मी थोडस मर्यादा सोडून जे आहे ते सांगतो की ती भाषा योग्य नाही.
हम्म. बोला, बोला तुम्हाला.
अं, कोणत्याही समाजाची भाषा बोलताना थोडस लेवलवर येऊन बोलावं, कुणीही असेल, समजा कोणत्याही समाजाचा नेता असेल, समाजाच्या हिताचा असेल, समाज त्याला देव मानित असेल, परंतु सर्वसामान्यांचे प्रश्न हे, अं, असले तरी पण त्या एक चांगल्या भाषेत बोलावं असं मला वाटतं.
हम्म. ओके
सर, महाराष्ट्र कदरून गेला हो यांच्या तोडफोड म- करण्याला.
असं आहे का?
इतकं खालच्या थराला राजकारण जाऊ नये.
असं आहे का?
पण ते आता चाललंय. आता इतके शहाणे माणसं ते आत लहान तोंडी मोठा घास आम्ही घेऊ नये, पण इतक्या
बरं, इथलं स्थानिक सांगा तुम्ही, इथल्या जे स्थानिक आमदार आहेत नमिताताई, त्यांनी काम केली का नाही मतदारसंघात?
केले असतील, आम्हाला काय त्यांचं माहित आहे.
लोक
हो ना, मग निवडणूक जवळ आली की काहीतरी आपले टेंडर हे ते आगल्या बगल्याला त्यांच्याच जे कार्यकर्ते आहेत त्यांना आपले ओली तिली कामं वाटून दिले, बाकी पाच वर्ष काही नाही.
असं आहे का?
करायला मालाला भाव दिला तरच आहे काय.
बरं, इथल्या स्थानिक आमदार ज्या आहेत त्या Namita Mundada यांनी कामं केली का नाही मतदारसंघात?
हा, करतेत ना.
काय एखादं काम माहिती आहे का तुम्हाला त्यांचं, असं केलंय बाबा, हे केलंय?
आमच्या गावात त्याचेच काम आहे ते.
असं आहे का? बरं, तुमच्या काय महिलांच्या समस्या काय सांगा ना तुम्ही.
आमचं नाही काय.
बरं, तुम्ही ला- दीड हजार रुपये आले, तुम्ही स्वतः जाऊन मतदान करणार का नवऱ्याला विचारून मतदान करणार कोणाला टाकायचं बाबा?
आमच्या मतानच.
नाही, तुम्ही स्वतः मतदान करता का नवऱ्यानं म्हणलं त्या गोष्टी मतदान करता?
मग स्वतः बी करावं लागतंय, मालकाचं बी ऐकावं लागतंय.
मालकाचं ऐकून करणार का डायरेक्ट पैसे भेटले मग स्वतः करणार?
पैसे भेटले म्हणून बी मालकाचं बी ऐकावं लागल.
म्हणजे मालकाचं ऐकून मतदान करणार तुम्ही?
हो.
मग ते पैसे घे काय नाही पैसे देऊन तेवढं हा? मालक जे म्हणून ते होणार.
मग माल मालकाला बी भेटणारच आहेत ना त्याच्यातले, काय आम्हीच खर्चायला.
नाही, पण सरकारनं तुम्हाला दिले, तुम्हाला तुमचं मतदान पडायसाठी.
मग आम्हीच करणार आहेत ना.
असे मालकाला विचारलं म्हणाल तुम्ही?
हा, मग त्याचं बी ऐकावंच लागल ना काही.
असं आहे का?
हा.
शेवटी मालकाचंच ऐकून करणार तुम्ही. हा, लय भारी. काकाली हसायला. काय नाव काका तुमचं? या बोला हो, काय बोला येत ना मग आता काय बोलले तुम्ही?
मला बोला येत नाही मला.
काय राव बोला येत नाही म्हणाले, बोलणार माती विकती नाही, बोलणार गहू विकत नाही आणि पहिले मग शेतकरी. हा बोलले का तुम्ही की चांगलं बोलले, बोलता येत नाही मला? काय म्हणाले ते इथं नुसतं पैसा वाटून आमदार निवडून येते म्हणे.
पैशावर आमदार.
नाही नाही, हे चुकीच, तुमची चुकीचं म्हणणं आहे.
मग काय?
आतापर्यंत त्यांनी पैसा कुठलाच वाटलेला नाही, फक्त विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक चाललेली आहे.
अहो त्यांनी वाटला नाही, एक बी आमदार बी नाही व्हायचा नाही.
तुम्ही तुम्ही कोणत्या मतदारसंघाविषयी, फक्त केज मतदारसंघाविषयी बोला तुम्ही. तुम्ही इतर इतर मतदारविषयी
आता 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 ऐका तुम्ही,
हा बोला बोला.
तुम्ही फक्त केज
हे आहेत हे आहेत त्यांच्या पक्षाचे. मी
नाही नाही तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला,
पक्षाचा सवाल नाही, तुम्ही फक्त एका एका
मान्य आहे.
बोलता नाही, तुम्ही बोला ना
मतदारसंघापुरतं बोला तुम्ही.
कोण्या मतदारसंघामध्ये
तुमचं काय
तुम्ही फक्त केज मतदारसंघापुरतं बोला, इतर मतदारसंघाविषयी बोलू नका. हे फक्त केज मतदारसंघाविषयी बोला.
बरं, एक काम करा ना, तुम्हाला कोणत्या पक्षाने पैसे दिले का?
तुला आसामचेच पैसे देतात, चहा पाजतंय कुणी, दारू पाजतंय कुणी, कमज करीत काय नाही.
तुम्हाला तुम्हाला दिले का हो पैसे?
बोला ना तसं मध्ये.
बोला.
माझं एक मत आहे की प्रत्येक आमदार हा स्वतःच्या मतलबासाठी आहे,
हा
जनतेसाठी काय घेणं नाही. कुठल्या रोडचं काम केलं, कोण्या रोडचं काम आम्हा सगळ्यांनी केलं का? तुमच्या पुढ्यानेच केलं ना.
हा
एखाद्या गरीब माणसाला सांगावं कोणी दिलं ती? ज्याला सर्वसामान्य माणसाला कुठलं काम मिळतंय का?
नाही.
एखाद्या गरीबाला जो कोण्या पक्षाचा समजा, कोणा पक्ष, आम्ही कोण्या पक्षाचे नसलाव, ही पक्ष आम्हाला देणं घेणं समजा राजकारण सारखं, पण आम्ही कोण्या पक्षाचे आहोत तिच्यावरून किंवा एखाद्या गरीब माणसाला माणसाला कोणाला कधी काम मिळालंय का?
हा हा हा
मिळालं नाही, मिळणार नाही.
ओके.
महाराष्ट्रामध्ये इथंच नाही, अख्ख्या महाराष्ट्रात सांगू तुम्हाला, फक्त ही टोळ्या आहेत का टोळ्या, सरपंच असू, गावचा गाव आमच्या गावात सत्यवान जगताप सारखा माणूस असू, चंद्रा, ह्यांनाच मिळतंय.
हम्म हम्म काय वाटतंय मग, काय महायुती का महाविकास कोण येईल?
काय प्रामाणिक मत काय?
मला वाटतं प्रामाणिक वर्गानं सध्या काय हे येणार नाही, बीजेपी सरकार येत नाही आता.
बीजेपी येत नाही?
नाही.
कामं नाही केली का बीजेपीनं?
काम भरपूर केले.
हा, मग?
आपण जनतेने काय करावं? तिन्ही पक्ष एक होऊन जर सोयाबीनला भाव चार हजार रुपये असते का पाच हजार काढायला सोयाबीनला काय भाव आहे?
हा. काय म्हणाले ते शेतकरी साहेब नाराज आहेत म्हणाले.
हो.
नाही, तो एक मुद्दा आहे शेतकऱ्याचा सध्या, पण
बरं, तू- तुम्हाला का बरं तुम्ही सोडून द्या, तुम्ही पक्ष नॉर्मल शेवटी विकास बघून काम करा.
विकास क- केलेला आहे त्यांनी आणि मतदारसंघामध्ये आतापर्यंत रेकॉर्ड ब्रेक आहे, त्यांनी विकास झालेलाच नाही आतापर्यंत, एवढा एवढा विकास केला या.
काय बोलले सर? बोला सर, तुम्ही बोला, बोला लागले.
हे आता विकास म्हणजे काय की प्रत्येक माणसाला पैसा कोणी देऊ शकत नसतंय.
एवढा येडं व्हायचं नसतं कोणाचंही.
हा?
मी ते म्हणालो कोणताही प- नेता असो कोणा- आपण येडं नाही व्हायचं कोणाचं.
हा, विकास म्हणजे रोड असणे, आपल्या अ, तहसीलची इमारत असो, पंचायत समिती असो, कोर्टाचे कुठले असो, असे मोठे काम असावेत.
हा, आता कामं सांगा मला. हा, हा, हा.
बरोबर आहे का? हे आताच्या जनतेला असं वाटतंय, आताच्या जनतेला असं वाटायले मलाच काहीतरी द्यावं, मलाच काहीतरी द्यावं, मग मी चांगला आहे.
आपल्याला काय लागतंय? राशन कार्डचं काम व्हावं.
अगर आपण समजा थोडक्यात मी एक
मला एक म्हणायचं आहे, तुम्ही एक सांगा, आज सोयाबीनला भाव किती आहे?
सोयाबीनचा भाव तर सर्वांनाच मान्य करले ना, पूर्ण महाराष्ट्र
मार नाही हो, ऐका, कशाला द्यायचं? ही पंधराशे बाईला द्यायचे फुकट, काय बंद पडलं या? हिच्याला पैसे आले. ऐका हो, तुम्ही असं बोलू का? उड्डाण पुलाचा कारखाना उड्डाण पुल केला आहे, किती खर्च, कोट्यावर खर्च, कुठले पुलं उभावून गेले पैसे. अहो बिल उचला फुकट, एंब्या तागाच्या मंत्र्यांनी फोन केला की बिल फुकट करायचे.
शेतकऱ्याच्या अडचणी मान्य करूच आपण, बरोबर आहे का?
शेतकऱ्याच्या विरोधातले ते चार सगळेच पक्ष शेतकऱ्याच्या विरोधात आहेत. मतला पुरता वापर शेतकऱ्याचा.
हो, कारखाने बंद.
बरं इकडे का आता हे हे सोडून दुसरे आले तर शेतकऱ्याला देणार काही.
ऐका ना. कारखाने काढायचे, एवढे कोठ्यावर पैसे खर्चाचे आणि कारखाने बंद करायचे, मजुर
दुसरे कोणी आला तरी शेतकऱ्याला देणार आहे का? तेच ते बी तेच चालणार आहे इथं. पहिल्यापासून
शेतकऱ्याचा कोण काय वर आहे? फक्त मत घेईपर्यंत सगळं आहे. विकास कुठला विकास?
पक्ष म्हणून नाही, कुठलाही
त्याच्यामध्ये एकच आहे की हे राजकारण जे आहे हे अं, हे माझा आणि तुझा म्हणून हे चांगल्या माणसाचं वाटोळ व्हायले, बरोबर आहे का?
हा. आपल्याला तो पक्ष
हा.
जनता जनार्दन आहे ना, जनता राजा आहे.
हम्म. पण पूर्ण नाही ना च- चलत तसे, पूर्ण तसे चालत नसते, जास्त त्याचे मतभेद वेगळे वेगळे आहेत ना, बरोबर आहे का?
लोकशाहीमध्ये आपण राहिलो.
तर जनतेचे मतभेद वेगळे, जनता करते काय, पण जनतेला मला काय अहो, ऐका ना, तुम-
आपणच समजा. आपले एकच खरं सांगायचं. हा.
तुमची बायको पगार घ्यायला, माझी बी घ्यायला पगार, पण अन्याय नाही का? त्याच्या आया- त्या सोयाबीनला भाव नाही, तुम्हाला म्हणता पैसा नाही, शेतकऱ्याला नाही, ते कसे पगारला पैसे आहे तुमचे? काय गरजेचे आहे? मी माझी बायको उरली त्या मी म्हणत मी
पंचवीस टक्के विमा येत, पंच्याहत्तर टक्के कुठं आहे विमा?
ते मुद्दा योग्य आहे.
मग कुठं आहे?
बरोबर आहे का?
मग तुमचा मेन मुद्दा त्याच्यावर
हा, मेन मुद्द्यावर बोला ते पग- ऐका ना, त्यांनी आता हे लाडकी बहीण काढली, ऐका ना, काढली आपल्या भावासाठी त्यांनी ते तरतूद करायला पाहिजे त्यांनी.
काय करायचं? भावाला करून हो, कुणाच्या बहिणी कोणत्या बाई भीक मागा लागली, यंग बाईला पैसे, म्हातारीला ऐका ना, मी म्हणतो अहो, अडचण नाही.
ऐका ना, काही लोकांना
मी म्हणतो सरकार आज रोजी पूर्ण वेळ जनतेला गुलाम बनवाले, जनतेला बेकार काढाले, जनतेला काम न ग फुकट पाहिजे, नाही मिळालं तर चोरी करून खा पण काम करू नका. आयत मिळाले म्हातारं साठ वर्ष पैसे, बाईला पैसे, शेतकऱ्याला पैसे पैसे दिले. अहो भिका द्यायला तुम्ही दान देऊ नका, होय दान धर्म करू नका. सोयाबीनला शेतकऱ्याला हजार माझ्या सोयाबीनला दहा हजार भाव द्या की.
म्हणाले आम्हाला दहा हजार भाव द्या, आम्ही दोन हजार देतो आमच्या खिशातून.
हो, ऐकलं नाही हो. त्या लाडकी हो, सॉरी हो.
शेतकऱ्याला भाव द्यायलाच पाहिजे. बरोबर आहे.
लाडकी बहीण देऊ नका, देऊ नका. मायचा दवाखाना इतकं बेकार आहे की दवाखान्यात गेले की पुढे फुकट देऊ द्या. हो पुढे फुकट, हो सॉरी हो, दवाखाना फुकट देऊन टाका.
मी शेतकरी, माझ्या रानामध्ये सरकारला अं, शासनानं काढलेल्या चाऱ्या जी आहेत शासनाच्या मुद्दा त्यानं त्याच्यावर अं, त्याने नियोजन करावं, कुठल्या बी चाऱ्या असू ना शेताच्या जमिनीचे असू ना कुठल्या बी काही असले तरी, ही माझं हे तत्व आहे.
हा. हा. हा.
हा, त्याच्यावर तुम्ही काय सरकारनं काय शेतकऱ्याला देऊ नये, काही कुठल्या गोष्टीचं काही देऊ नये, त्याचा काही नाही, मग आम्हाला लाभ नाही. शेतकऱ्याला नंबर बांधा असला कुठला काय असला तर त्याच्यावर त्यांना त्यांना थोड थोड पावलं उचलावं.
ऐका ना, एखाद्या गरीबाला दवाखाना फुकट द्या, अं, शाळा फुकट द्या. इथं कार्ड मिळालं पिवळं कार्ड कार्ड करू नका का?
काय हे काय म्हणाले नेमकं काय?
बरोबर आहे, त्यांचे मुद्दे बरोबर आहेत ना.
हा
करू नका ना की पंधराशे महिना द्यायला शेतकऱ्याला वापर. आता माझी बायको अहो काम करणार आहे तगार तिला पंधराशे महिना, माझ्या लोकांच्या म्हणणं मी मान्य आहे. म्हाताऱ्या माणसाने तुम्ही म्हाताऱ्या माणूस गेला ना दवाखान्यात औषध गोळ्या बघू सर्व ऐका ना, त्या रक्त मिळालं ना तुम्ही घरा काय एखाद्या मोठ्याचं गेलं आमदाराच्या कोणाच्या रक्ता वाचून पेशंट मिळाला, रक्त मिळालं गरीबाचे किती पेशंट मिळाले हो?
वय वर्ष ठरवा ना तुम्ही.
बरोबर.
कोणत्या आमदाराची बायको गेली हो, पिठा चक्कीमध्ये? तुम्हाला किती भीक मागायला लोक होई, ही भीक मागायला लोक गोळ्या घालून बाहेर बरी, त्यांची भीक कमी करा. ज्याला अपंग आहे त्याला पैसे द्या. पैसे कुणाला चालू कर, तुमचा पीक विमा करायचा आहे.
मोबाईल मोबाईल
आता मी शेतकरी आहे, काय माझ्यावर मोबाईल असलाय, ती काय करायचं माहितीये का मोबाईलला, ती ई पीक पाणी करा, पंचनामा करा,
युट्यूब खोलून द्या, युट्यूब खोलून द्या.
कशावर कसं करा.
कुठं वाट लावा घ्यायची ऐपत नाही, कुठं वाट लावायचं त्याचे पैसे कोणाला, लबाडाला पैसे, चंद्रेला पैसे, सगळे चोर.
मग सगळे चोर आहेत काय? सगळे चोर आहेत? हा, एखादं चांगलं का?
हा चोर.
सगळे चोर आहेत?
अ, हा, चांगले आहेत ना काही, सगळे चांगले आहेत हो, पण परिस्थिती सगळे बेकार बनायचं.
हा हम्म
आमदार वाईट नाही तर, पण आमदारला सुद्धा मतासाठी ही लबाड्या करावं लागायला त्यांना.
हा असं आहे का?
मला ह्यांच्या मतासाठी कुठला मला नाही हो.
मग तुम्हाला करावं का आमदार? नको का? आ, एवढं बोलायला तुम्ही तुम्हीच हो की आमदार मग करू की प्रॉब्लेम सॉल्व्ह करा की.
नको आम्हाला कशाला आमदार होते? नाही नाही नाही
गावचे सरपंच होते, ही मुरमी गावचे सरपंच होते.
काय म्हणले?
हो,
हा, तुम्ही तुमच्या गावाकडे किती कामं केले?
ह्यांनी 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 यांच्या गावामध्ये किती विकास केला हे त्यांनी सांगावं.
हा, सांगा बरं किती विकास केला.
सांगा तुम्ही.
आमच्या गावाला एकच आमदारच केला की
बोलणं चांगलं असतं हो, करायचं. तुम्ही राहू आमदार केला यावेळेस आमदार केला गेलं तिकीट भरायला लावा.
मान मान्य आहे हो. बोलणं वाईट नाही हो, बोलणं ऐका ना, खरी गोष्ट आहे, करणं अवघड आहे मान्य आहे, पण मला काय वाटतं शासन काय करावं की दवाखाना फुकट करावा.
हा हा.